देशात 2024 साली होणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक सर्व्हे समोर आला आहे. त्यानुसार महाराष्ट्रात महाविकास आघाडीला 26 ते 28 आणि महायुतीला 19 ते 21 जागा मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. यावर शिवसेना खासदार संजय राऊत यांनी भाष्य केलं आहे. ते मुंबईत प्रसारमाध्यमांशी संवाद साधत होते.
हे सर्वे वगैरे बाजूला ठेवा, मी सांगतोय महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही 40 पेक्षा जास्त जागा जिंकण्याची आमची क्षमता आहे. तुम्ही सर्वे करा, सर्वे करू नका, कोण करत असतील तर आम्ही सर्वे करत नाही, पण आम्ही 40+ हे आमचं मिशन नसून हा आमचा आत्मविश्वास आहे.
नमस्कार, 91 इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 इंडिया न्यूज नेटवर्क आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India news network app Google play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी www.91indianewsnetwork.com ला भेट द्या.